कसा भाऊ?
कसं आहे तुम्ही?
एकदम मस्त.
मस्त की नऊवारी साड्या नेसल्या त्यावी. हे बघा नऊवारी साड्या आता नाचतील. कोली सोलीला डोली मुंबईच्या किनारी.
तर इथेच बघा अक्का साहेब ना. तर इथं बघा आपल्या गावातले तर सर्व आपले पदयात्रावाले सर्व आले.
पेटी नाही, पेटी दे काय पेटी सोडतो.
सगळे आता अर्धा रस्ता तर आम्ही कव्हर केलेला आणि इथं बघा आम्ही दोघं दमलेलो आहे आणि इथं दादा तर बिलकुल ना दमला, कारण की कोपरखैरण्यावरून चालत आलेला. दमले आपण तर खूप दमलो. आता उसाचा रस पितो आणि पालखी जवळ जातो, पालखीवरती आहे. तर आता उसाचा रस पिऊन जाऊ. इथे लाईन बघा किती मोठी आहे. आणि चला आता आपण जाऊया पुढं पुढं. तर आता फायनल आपण बसलो वरती आणि इथं अगं इथं सर्व आहात आता इथं कोपरखैरणे गावचे पदयात्रा मंडळचे. चला आता दर्शन.
सागर देवकर आणि विकास पडवळ आपल्या दोघांनाही विनंती करेन की त्यांचा आपण आपल्या शुभेच्छा सन्मान करायचा आहे.
त्याची मुलाखत घे, बाईट घे, बाईट. पालखी आम्ही दरवर्षीप्रमाणे अकरा तारखेला गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी निघालो चालत पदयात्रा. पहिल्या दिवशी आमचा हॉल्ट कोपरखैरण्याला होता, त्याच्यानंतर पनवेलला, त्याच्यानंतर खोपोलीला आणि आज आम काल आम्ही एकवीरेला कार्ल्याला पोचलो आणि आम्हाला ओढ लागलेली ती आईच्या दर्शनाची. आणि आज आईचा चैत्र चैत्र महिन्यातील एक आमचा कोळी लोकांचा आनंदाचा सण आणि आज आईची पालखीची यात्रा आणि त्यानिमित्ताने आम्ही आज सर्व बांधव आमचे ऐरोली कोपरखैरण्यातील बांधव आज आईचा दर्शनानिमित्त एकत्र आलो आहे आणि आज दर्शन घेण्यानिमित्त आम्ही आज गडावरती आलो आहे आणि आज दर्शन घेऊन हा आनंदाचा सोहळा आम्ही आज संध्याकाळी राकेश नाईक यांचा ऑर्केस्ट्रासुद्धा आमच्या या आमच्या या गडावरती आम्ही आयोजित केलेला आहे. आणि त्या निमित्ताने हे आमच्या स्पॉट बॉईज ग्रुप आणि ऐरोली कोळीवाड्यातील गोविंदा पथक हे एकत्र येऊन हा उत्साह मोठ्या आनंदाने पार पाडतील.
Thank you.
आता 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 बाळादाची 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 घे. बाळादाची घेतल्याशिवाय ब्लॉक पूर्ण नाही होणार तुझा. बाळादाची घे, बाळादाची.
तुम्ही पण द्या थोडा आपल्याबद्दल.
दोघांना घे, दोघांना जोड्याने जोड्याने घे. आमच्या पालखी तरी यांचं जमलं. हे आमच्या मामी पण.
यावर्षी दिनांक अकरा एप्रिल रोजी आम्ही स्टार्ट केला आणि इथं आता पोहोचलेलो आहेत. सगळ्यांचं सुखरूप व्यवस्थित आता पदयात्रिक ग्रुप आलेला आहे इथं. आता दर्शन हे व्यवस्थित होईल ही आशा करतोय आणि सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी सहकार्य करून यावर्षी आपले योग्य तऱ्हेने पदयात्री पदयात्रा ही सुखरूपपणे पूर्ण केलेली आहे. धन्यवाद.
Thank you.
आणि हा आपला sanskar Patil यांना सबस्क्राईब सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईकसुद्धा करा. हा खूप एकविरा माते की दादा नंदाचा आई भवानीचा जय.
चला सगळ्यात आता मी चालवलं दर्शनासाठी सगळं सर्व. चला चला आता जाऊया. चला आता मी डायरेक्ट दर्शन झालं भेटतो तुमच्याशी. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, काल घेतलेला थोडा. चला आता दर्शन झालं भेटूया. चला आता आपण जाऊया. मस्त की दर्शन झालेलं आपलं. चलो इथं गर्दी बघा किती आहे. बघा. चला आपलं मस्त दर्शन झालेलं आहे. चला आता जाऊया आपण पालखीजवळ. जाऊ.
कसं आहे?
तर इथे आहेत बघा akkasaheb ना, कशा आहात तुम्ही?
हो, मस्त.
कधी आले?
आम्ही रात्रीच आलो, कालच आलो. तू कधी आलं?
हम्म, एकटे आले?
नाही, सगळी फॅमिलीच आहे.
कुठे आहेत मग सगळे?
अ, दीदी इथे आहे, अजून रूमवर आहे.
हम्म. हो.
तुझं नवीन चॅनल आहे?
नाही, आता पहिलाच खोललोय.
हा
टेन के झाले सबस्क्रायबर्स आता.
हा ना, टेन के झालेत.
हम्म. हम्म.
असेच वाढवत जा ना, ट्वेंटी लवकरच होऊ दे.
हम्म, thank you.
पाहिजेत ना तुला?
हम्म.
मग ट्वेंटी करण्यासाठी सगळी जणांना सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि असाच त्याला पुढं पुढं घेऊन जा.
हो, thank you.
Welcome.
सगळे चला आता आपलं दर्शन झालेलं आहे बघा इथं.
यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आपला सन्मान त्यांनी या ठिकाणी स्वीकारायचा आहे.
मस्तपैकी दर्शन झालं आपलं. आता चला जाऊया खाली.
विश्वस्त मंडळाचे
चाललास खाली लगेच?
चाललो.
काय युट्यूबचा चॅनल नाव काय?
Sanskar Patil blog,
म्हणणं पियुष, माझा पण धीरज पाटील ब्लॉग सबस्क्राईब करा.
Dheeraj Patil blog. कुठला गोपुर आहे?
हा ट्वेल्व आहे माझा, ट्वेल्व बॅच.
गोपुर कुठला आहे? ट्वेल्व नाईन.
तुझा कुठला आहे? एकविरा माते की.
जय. तर इथं बघा आता आदिक्य दादा आलेला दर्शन घेऊन. कसं झालं दर्शन?
खूप छान झाला, एकदम आनंद वाटतोय.
हो, आनंद. चला आता कुठं जायचं?
आता चला रूमवर,
चला रूमवर आता गेलं सगळं. चलो
आता पार्टी करूया आज.
आज पार्टी संध्याकाळी. कुठला ऑर्केस्ट्रा आहे?
आज आपल्या पालखीमध्ये बदामचा बादशाह येणार आहे गाणी गायला
हम्म. किती वाजता?
आठ वाजता.
आठ वाजता. तर तो पण दाखव.
आणि तुझी काय कोल्ड्रिंक असेल ती स्वतःची स्वतःनी घेऊन यायची आहे.
ओके. तर चला आता आता दहा वाजतेला, पावणे दहा वाजलं. इथं आता दर्शन झाला. चला आता मिसल पाव खाऊया. तर आता इथं बघा दादा सर तीन दिवस पदयात्रा पदयात्रा करून आलेले आहेत चालत चालत, आणि आज फायनल त्यांचं दर्शन झालेलं आहे. कसा झाला तुमचा प्रवास?
जय एकविरा.
कसा झाला प्रवास?
खूप खूप चांगला प्रवास झाला आणि आम्हाला खूप मजा आली. तीन दिवस पायी चालत येताना खूप भरपूर उत्साहात आणि आलो नाचत गाचत.
हो
सबस्क्रायबर वाढतील बघ पटापट घे त्यांना.
आणि प्लीज संस्कार व्लॉग्सला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो
आणि पुढच्या वर्षी तुम्ही या.
आणि पुढच्या वर्षी संस्कार तू पण आमच्या सोबत चालत आहे.
बघू, आलो तर तर काय आता आम्ही दर्शन करून आलेलो आहे. इथं बघा कुंज आताच उठला. आता उठला तू? आमचं मस्त दर्शन झालं आज. आणि त्या आता उठला. आम्ही पाया पडायला गेलतो आईचे. इथं डोकरा म्हणते बघा.
गावावरून आलेत हे. कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो, लय लांबून आलोय.
कुठून आले? पाहुणे आलेत आमच्या इथं, पाहुणे. हे बघा एक पाहुणे इकडे.
बाबा गरम होतंय, उमास
चला या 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 पाहुणे, पाहुणे मंडळी या.
अरे बाबा, एसी लावा.
यो गेलता त्यांना हाणायला, हाणायला गेलतास ना तू?
ते बघा इथं सर्व जेवायला बसायला तिथं. अजिंक्य दादा, अजून दादा, मोठे अप्पा.
आणि आता इथं सर्व जेवत आहेत, सर्व डाल भात खायत. आणि संस्कार एक नंबरचा हावरा आहे.
व्हेज आहे, ओनली व्हेज.
कालचा शिला, कालचा शिला चिकन खातोय हो. एक नंबरचा हावरा आहे.
हा,
जो मज्जा येते ना शिला खायला.
जास्त खाऊन खाऊन पोट पुढे आले त्याचा.
आता डायटिंग करायची.
डायटिंग, चिकनची डायटिंग.
डायटिंग येईल त्याची.
आता संध्याकाळ झालेले आहे आणि इथं आलेला आहे मॉन्टी मामा.
बाबाला हॅपी बर्थडे बाबा.
ते चॉकलेट घेऊन आले सर्वांना. अगं फुल लोक दादा
हाय कर.
आणि मामी आतमध्ये.
मामी गेली.
चला आता आपण जाऊया दर्शनाला पालखीला वरती.
तर गाई आता वाजले संध्याकाळचे साडेसात. बघा असं वातावरण मस्त ढगाळ झालं, मस्त पाऊस पडला आता. आता बघा इथं मस्त की नऊवारी साड्या नेसल्या त्यावी. हे बघा नऊवारी साड्या आता नाचतील. एकविराला मस्त एकविरा आईला आलो दर्शनाला, पालखीला आलो आम्ही.
कसं वाटतंय लुक?
बघा कसं लुक वाटतं यांचा दोघींचा, बघा कमेंट करून सांगा तुम्हाला आवडेल. बघा तिथं त्या दोघी बसल्यात, आता नाचतील या, नाचून दाखवतील. हे चला डान्स करा तुमचा. कोली सोलीला डोली मुंबईच्या किनारी. हा, कसं भारी दिसतात ना.
बाकीचा डान्स रील्स टाकेल.
तो आमचा ब्लॉगर आहे ना, तो पालखीला गेले वरती. एकविराईची पालखी निघणार ना आता, निघालाय तिथं गेलाय.
तर आता इथे मम्मी सर्व आहेत, इकडे यांचे रील्स चालू आहेत नानीच्या. इकडं मामीने पण, मामीचे पण रील्स चालू आहे.
मी नऊवारी नाही नेसले.
मामीने पण नऊवारी नेसले, मम्मीने नाही नेसली नऊवारी. <laughs> मम्मीने साडी नेसले. मम्मीला टाइम नाही भेटला, लेट आले आज दुसरे. तर आता माझी पण तयारी झालेली आहे. तर आता मस्त थोडेसे सॉंग्सवर नाचू वगैरे, त्याच्यानंतर रील्स बनवायचं चालू आहे. तर आता रील्स बनवायचा प्रोग्राम चालू आहे इकडं. कुठली रील्स सिलेक्ट केलेस?
जत्रेची
ही वाली. वाट बघता ग.
घे ना मस्त म्हणा की. चल ना, चला पटकन, कालोख पडेल पटकन या. म्हणजे चला
तर इकडे व्लॉगर आलेला आहे. तर आमचा गेटअप कसा वाटला तुला? आमच्या बरोबर नाचशील? लुंगी घाल ना, धोती मस्त उलटा. हा नाचवाची जमले. आमच्या बरोबर नाचलं असतं ना दीदी, असं ते हे बघ ना नाखवा वगैरे त्यांचा ते रील्स चालत चालत येतात, जोडीला कोणतरी पाहिजे.
हा मग बोलू त्याला नाखवा मस्त लंगोट घाल वगैरे.
एक तर हाईट वाढवलंय, हाईट कशाला बिनकामाची. हा मग इथं यांची प्रॅक्टिस चालू आहे.
सजली आई सजली असं केलं तरी चालेल. पुढं कारलं दाखवूच ते
सोन आहे ना,
चारला चारला उठला चारला
सोनाने.
दमलाय बिचारा. सकाळी पण गेलता दोन टाइम, काल पण वरती गेलता, आज सकाळी पण पाच वाजता गेलतास ना? नाही सात वाजता गेलतास, सहा वाजता, आज पण सहा वाजता गेलता.
सहा वाजता.
चला आता रील्स वगैरे काढून घेऊया. बघा प्रॅक्टिस अजून पण चालू आहे.
तर काय आता आम्ही आलो इथं जत्रेमध्ये फिरायसाठी. इथं जत्रा बघा फुल भरलेली आहे आता जत्रा. आणि चला आता मी तुम्हाला सर्व दाखवतो काय काय इथं बघा टोप्या बिप्या सर्व. चला तर इथं बघा इथं किती सारे कोयतात. तर आता इथं बघा इथं मम्माने घेतलेलं आहे तुळस दवना. बघा मस्त आता दर्शनासाठी दवना. तर काय चला आता आपण आलो इथं देवळाशी. इथं बघा देऊळ मस्त बनवलं आता. चला इथं बघा आपले बँजोवाले दादा, नाव काय तुमचं? सौरभ. सौरभ दादा मस्त वाजवता तो वाला आवडतो मला. Thank you.
तर इथं बघा, इथं मस्त मस्त वेण्या तिकडं जत्र्यात.
मस्त बघ, भारी भारी वेण आहे बघ. कसा
हा,
आणि शंभर एकशे साठ ला जोडी.
शंभरला एकशे साठला जोडी.
साठ रुपये शंभरला जोडी सिंगल.
तर आता इथं बघा number plate five zero zero five, म्हणजे की आपल्या इथं रोशन दादा.
कसा आहे भाऊ?
कसं आहे तुम्ही?
एकदम मस्त, एकदम मस्त, एकदम छान दर्शन झालं,
झाला दर्शन? तर इथं आहे रोशन दादा, कसा झाला दर्शन?
एकदम सुंदर दर्शन झाला. आणि जो क्राऊड होता ना, मी तर एक संदेश द्यायचा आहे मला ह्या ब्लॉगमध्ये, तू जो ब्लॉग शूट केलाय, कारण की इथे आपल्या आया बहिणी येतात आणि त्यांना सहकार्य आपणच केलं पाहिजे, कारण की आपल्या पिढीने सहकार्य त्यांना केलं तर ते पण आणखी इथे यायचा प्रयत्न करतील.
हम्म हो हम्म
आया बहिणी आपल्याला घाबरतात कारण की पब्लिक भरपूर असते, क्राऊड भरपूर असतो, पण त्यांना तुम्ही सहकार्य केलं ना तर नक्कीच त्या इथे यायचा प्रयत्न करतील आणि त्यांना सुद्धा आई माऊलीचं दर्शन भेटेल. असे ब्लॉग बनव मस्त मस्त एंटरटेनमेंट करेल.
thank you. हो, संस्कार Patil blog.
Thank you. करतो, सबस्क्राईब करतो.
हम्म निघा तुम्ही बाहेर असा याच्यातून.
हां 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 bye.
चालेल, बाय. माझी मम्माला तुम्ही जाम आवडता.
Thank you, thank you so much. काय नाव त्यांचं?
Rekha Patil,
Rekha madam, thank you so much. हां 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 छान छान ब्लॉग बनव मस्त मस्त. हां नीट जावा आता. कुठे चालले घरी?
बाय. चला, इथं आहे मामा आणि आता चालले घरी.
हाय.
ते बघा श्लोक दादा चालले घरी. थांबा तुम्ही
नको.
इथं बघा, आता इथं सर्व आता फोटो काढतात. मामी पण चालली घरी.
चल बाय.
चला चाललं घरी आता.
कधी बोल.
तर इथं बघा आपल्या बाजूला इथं बाबा पण आहेत कुंजूचे. इथं बघा पूज इथं चालू आहे, कारण की इथं बघा बाबाची मस्त इथं लाईटवाली काठी आहे आणि टोपीला पण लाइटिंग लावले. कुठल्या गावचे आहेत तुम्ही?
भांडू भांडू
भांडूप गावचे. इथं बाबा बघा याला काठी आवडले. इथं बाबांनी काहीतरी बनवलं, आता काहीतरी दाखवतोय बघा.
इकडे बघा, इकडे हे बघा, हे लॉक आहे बघा, इकडे लॉक केलं, गाडी स्टार्ट होईल पण हे दबणार नाही. हे बघा हे
एक्सिलेटर
नाही नाही, क्लच क्लच
क्लच दाबणार म्हणजे गाडी चालणारच नाही.
हम्म.
समजलं नाही बा?
हे बघा लॉक मस्त बनवलंय.
घरी बनवलं का?
हा घरी.
बाय दादा, दादा. त्याला माहिती आहे.